नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बहुतांश आमदार आणि पदाधिकाऱ्यांचा अजितदादांना पाठिंबा असल्यानं निवडणूक आयोगाने निर्णय अजितदादांच्या बाजूने दिल्याचं मत आमदार अण्णा बनसोडे यांनी व्यक्त केले.
काल जो निवडणूक आयोगाने निर्णय दिला, राष्ट्रवादी पक्ष, राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह, राष्ट्रवादी पक्षाचा झेंडा हा ajitpawar गटाला देण्यात आला. या निर्णयाचं मी मनापासून विनम्रपणे स्वीकार करतो आणि त्यांना धन्यवादही देतो.
सुरुवातीपासूनच तुम्ही अजितदादांचे समर्थक राहिले आहेत. कालही तुम्ही उपस्थित होते. एकंदरीत काय झालं?
दादांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वात जास्त आमदारांचा, सर्वात जास्त कार्यकर्त्यांचा, सर्वात जास्त जिल्हाध्यक्ष असतील, त्या सर्वांचा दादांना पूर्वीपासूनच पाठिंबा होता. त्या पाठिंब्याच्या जोरावरतीच कालचा जो निवडणूक आयोगाने निर्णय दिला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा दादाच्या गटाला देण्यात आला आहे.
हा निर्णय तुम्हाला अपेक्षित होता?
साहजिकच आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सर्वात जास्त मेजॉरिटी दादाच्या पाठीशी होती, त्या जोरावरतीच कालचा निवडणूक आयोगाचा निर्णय अपेक्षित होता.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे भवन आहे आणि राष्ट्रवादी पक्षाचा जो फंड आहे त्यावरती तुम्ही आता दावा करणार आहात?
काय म्हणले?
राष्ट्रवादी पक्षाचं जे भवन आहे, राष्ट्रवादी भवन आणि पक्षाचा जो फंड असतो त्यावरती आता आपला गट दावा करणार आहे का?
तो निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वस्व दादा असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील, छगन भुजबळ असतील, हसन मुश्रीफ असतील, धनंजय मुंडे असतील, हे सर्व सिनियर लोक जो निर्णय घेतील त्या निर्णयाशी मी सहमत असेल.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.